The बहुजन आवाज.
की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन सादर करीत आहे घर घर संविधान, भारतीय संविधानाचा पंच्याहत्तरव्या वर्षाचा उत्सव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला असं एक मौ- मौलिक संविधान दिलंय. दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस राबवून आपल्या या भारत देशाला संविधान दिलंय. त्या संविधानामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता बाबांनी सर्वाला बहाल केली. संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली. किसानो, अन्न का कण कण वतन के वास्ते दे दो और जवानो, तन मन वतन के वास्ते दे दो. भारत माता मान मुखी, भारत माता मान, भारत माता मान मुखी, भारत माता मान.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरामध्ये. दारव्हा शहरातील गोळीबार चौकात आपण उपस्थित आहोत आणि आपण माझ्यासोबत पाहू शकता, येथे कलाकाराचा संच उपस्थित आहे. हर घर संविधान या यात्रेअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये हा रथ फिरत आहे, संविधान रथ फिरत आहे आणि या संविधान रथासोबत फिरणारी ही कला संच अ, संविधानाची जागृती करीत आहेत, संविधानाबद्दल अ, म- लोकांना माहिती सांगित आहे आणि त्यानुसारच हे येथे आपली कला सादर करत आहे आणि त्या माध्यमातून अ, संविधानाचं महत्त्व आणि संविधानाबद्दलची माहिती संपूर्ण जनतेला या ठिकाणी देत आहे. सध्या ते आपल्यासोबत उपस्थित आहे, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव शाहीर गायकवाड, सावरगाव जिरे, तालुका जिल्हा वाशिम येथून दारव्हा या ठिकाणी हे बहुजन रथ घेऊन आलेलो आहोत.
बरं सर, आपण पाहतो आहे दारव्हा या ठिकाणी आपण गोळीबार चौकामध्ये आपली कला सादर केली आणि त्या माध्यमातून संविधान जागृतीसुद्धा केली आणि आपल्यासोबत संचसुद्धा मोठ्या प्रमाणात दिसत आहे, वाद्यवृंदसुद्धा आपल्यासोबत आहे. तर कुठून हा प्रवास सुरू झाला आणि कसा प्रवास चालला याविषयी सांगा.
आमचा वाशिम येथून प्रवास चालू झाला. वाशिम तालुके झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा हा प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक कार्यक्रम करायचा आहे. हा दारव्हा तालुका आमचा अकरावा कार्यक्रम आहे. यानंतर आम्ही नांदेड तालुक्यामध्ये जाणार आणि त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये जाणार. नांदेड जिल्हा झाल्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्हा झाल्यानंतर आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये जाणार.
आपण पाहतो आहे की महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे आणि आपल्या कला संचाद्वारे हा उपक्रम राबविला जात आहे. तर आपल्या कला संचामध्ये एकूण किती सदस्य आहे, किती कलाकार आहे याविषयी सांगा.
आमच्या दहा कलाकार आहेत माझ्या संचामध्ये.
आणि दोन्ही गाडीचे ड्रायव्हर आणि या जे स सामाजिक न्याय विभाग जो आहे रथ, या रथासोबत दोन लोक आहेत. जवळपास आम्ही तेरा चौदा लोक आहोत.
बरं, नेमकी या कार्यक्रमाची ठेवण कशा पद्धतीची राहते, या कार्यक्रमामध्ये नेमकी आखणी कशी असते याविषयी सांगा.
या कार्यक्रमासाठी जवळपास पंच पंच्याहत्तर वर्ष पू पूर्ण झालेले आहेत संविधान लिहून बाबासाहेबांनी. ह्या संविधान घरघरापर्यंत पोहोचलं पाहिजे, संविधान प्रत्येकाने वाचलं पाहिजे, आपले हक्क आपण जाणून घेतले पाहिजे. यासाठी हा स सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने हा रथ फिरत आहे.
आणि आपण पाहतो आहे पाठीमागे की ह्या भला मोठा स्क्रीनसुद्धा लावलेला आहे आणि या स्क्रीनवर काय चलचित्र आपण चालवत आहात?
आपण जे स संविधान गोरगरिबांना वाचलं पाहिजे, संविधानाचे हक्क त्याच्यामध्ये आपण दिलेले आहेत आणि याच्यामध्ये मग प्रगती झाली पाहिजे, यांचं प्रत्येकाने वाचलं पाहिजे आणि पाहिलं पाहिजे, यासाठी त्याच्यामधून प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी आपण स्क्रीनवर दाखवत आहोत.
तर यांनी सांगितलं की यांचा हा जो संच आहे वाशिममधून निघालेला आहे आणि आजच्या ठिकाणी आज आपण पाहतो आहे दारव्हा ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि दारव्यातला त्यांचा हा अकरावा कार्यक्रम आहे आणि यानंतर सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये ते प्रवास करत जाईल आणि संविधानाबद्दलची जागृती सर्व लोकांना सांगेल, संविधानाबद्दलचं सांगेल आणि त्यांच्यासोबत हा संविधान रथसुद्धा आहे आणि येथे इलेक्ट्रॉनिक स्क्रीनसुद्धा येथे लावलेला आहे आणि त्या स्क्रीनवर संविधानाविषयीची संपूर्ण माहिती चलचित्रफितसुद्धा येथे दाखविल्या जात आहे आणि आपल्या गाण्याच्या माध्यमातून, आपल्या शाहिरीच्या माध्यमातून आणि आपल्या गायनाच्या माध्यमातून हे सर्व कलाकार संविधानाबद्दलची जनजागृती करीत आहे आणि हा प्रवास संपूर्णरित्या चांगल्या प्रकारे करत आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत केली आणि त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ही माहिती कशी वाटली आणि संविधान रथाबद्दल जर आपल्याला उत्सुकता असेल तर त्याविषयी जर जाणून घ्यायचं असेल तर आपण आपल्या गावामध्ये उपस्थित राहावं आणि त्याविषयीची आपण माहिती यांच्याकडून घ्यावी आणि या व्हिडिओ स्क्रीनवर संविधानाबद्दलची जी माहिती चलचित्रफित चालविल्या जात आहे त्यांचीसुद्धा आपण माहिती घ्यावी. आतापर्यंत इतकेच. मी सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, दारव्हा.